नमस्कार, मी रेणुका सुप्रभात. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. थेट जाणार आहोत शरद पवार यांच्या पत्रकार परिषदेत. ते दोन दिवस पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत.
तीन प्रश्न आहेत मुख्य. या देशात तीन कायदे झालेले, त्या कायद्याच्या संबंधी त्यांचं म्हणणं आहे की सध्या ते कायदे परत घ्या. आणि केंद्र सरकारने काल पहिल्यांदा अठरा महिन्याच्यासाठी हा कायदा आम्ही पुढे ढकलतो असं सांगितलं. त्याच्यावर ती जी समिती आहे शेतकऱ्यांची, त्यांची काल चार वाजता बैठक झाली आणि संध्याकाळी त्यांनी कळवलं की ते बिलं परत घेतल्याशिवाय आम्ही काही चर्चेला बसणार नाही. मामला सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने तीन लोकांची नियुक्ती केली निगोसिएशन करायला. त्यातल्या एका व्यक्तीने त्याच्यात आम्ही सहभागी नाही, होणार नाही अशी भूमिका घेतली. राहिले दोन, जे राहिले दोन त्यांची या बिलाला पाठिंबा देण्याची भूमिका पहिल्यापासून आहे. आणि त्यामुळं जे लोक आंदोलन करतात त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यांचा बिलाला पाठिंबा आहे त्यांच्याशी काय चर्चा करायची, आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला तयार नाही आणि त्यामुळे तो प्रश्न शिल्लक आहे.
संघानं, राष्ट्रीय सेवा संघानं हे आंदोलन लांबवणं हे गैर आहे अशी कॉमेंट केल्यानंतर केंद्र सरकारनं दीड वर्ष स्थगित द्यायचा असा निर्णय घेतला, हा योगायोग समजायचा का?
नाही, मला माहिती नाही त्याच्यात काय आहे, पण दीड वर्ष पुढे करायचा निर्णय सरकारने दाखवला, पण तरी ते शेतकऱ्यांनी मान्य केलं नाही ना. त्यामुळे उपयोग काय? शेवटी त्यांनी तयारी दाखवली, हे नाही म्हणतात. यांचं म्हणणं तुम्ही कायदा रद्द करा आणि चर्चेला बसा, आमची तयारी आहे.
रेणू शर्मांनी अखेर
साहेब, आपले प्रवक्ते नवाब मलिक असं म्हणाले की आपण पंचवीस जानेवारीला या आंदोलनाला शेतकऱ्यांच्या भेट देणार आणि पाठिंबा देणार आहोत. काय?
नाही नाही, असं आहे की मी यापूर्वीसुद्धा दोन तीन वेळेला या शेतकरी आंदोलनातले जे महत्त्वाचे लोक आहेत त्यांच्याबरोबर विचारविनिमय केला, आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आत्ता महाराष्ट्रातले या सगळ्यांच्यामध्ये काम करणारे हितचिंतक आहेत, त्यांनी माझी भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आम्हाला सांगितलं की चोवीस का पंचवीस तारखेला आम्ही राज्यातल्या या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना एकत्रित करणार आहोत आणि तुम्ही यावं. म्हणजे ठीक आहे, आम्ही येऊ.
रेणू शर्मांनी अखेर आपला तक्रार अर्ज मागे घेतलेला धनंजय मुंडे यांच्या संदर्भातला. काय सांगाल, अशा प्रकारे केस दाखल करायची, एखाद्या नेत्याची प्रतिमा मलिन करायची आणि त्याच्यानंतर विड्रॉल करायचं, हे लो कुठेतरी धोकादायक असं वाटतं?
असं आहे की ती केस परत घेण्याच्या संबंधीची बातमी वाचायला मिळाली, मला डिटेल त्याची माहिती नाही, पण आम्ही जी चर्चा केली ती आपसात बसून शेख मुंढेंची, अधिकाऱ्यांची, त्यावेळेला आम्हाला प्रायमा फेसी असं वाटलं की याच्यात सत्यता पडताळून पाहण्याची आवश्यकता आहे. सत्यता पडताळून पाहिल्याशिवाय आपण निष्कर्षाला येऊ नये. आणि म्हणून मी सुरुवातीला असं स्टेटमेंट केलं होतं की प्रश्न गंभीर दिसतो, परंतु ज्या वेळेला आमच्यापुढे सगळे कागदपत्र किंवा माहिती आली त्यावरून याच्या खोलात जाण्याची गरज आहे असा आम्ही निष्कर्ष काढला आणि आमचा तो निष्कर्ष बरोबर होता असं या काल जे पत्रक काढले त्याच्यावरून प्रायमा फेसी दिसते.
एक प्रश्न आहे महत्वाचा. ग्रामपंचायत निवडणुका झाल्यानंतर आता वीज बिलांचा प्रश्न गंभीर झाला आहे सर. स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली ते कोल्हापूर ट्रॅक्टर मार्च काढणार आहे आणि एकतर मीटर सगळी हे करा असं आदेश दिला एम एस सी बी कडून.
मला फारशी माहिती नाही या प्रश्नाची. मी आज वर्तमानपत्रात बातमी वाचली की ऊर्जा खात्याच्या मंत्र्यांच्याबरोबर अर्थ खात्याच्या मंत्र्यांची चर्चा झालेली आहे आणि पुन्हा आज का उद्या किंवा मंगळवार काही बुधवारी कधी त्यांची मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्याच्यात ती चर्चा करणार. त्याच्यावर एक्झॅक्टली मला माहिती नाही काय.
साहेब, देशामध्ये कोरोनाची लस तयार व्हावी यासाठी आपल्याकडे देशात प्रयत्न सुरू आहेत. आपणही सातत्याने सेरमला भेट देऊन त्याची पाहणी करत होता आणि आता प्रत्यक्ष लस द्यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पातळीवर काही लोकांनी लस घेण्यास विरोध केलेला आहे. आपण काय सल्ला द्याल अशा परिस्थितीत?
नाही, असं आहे की सीरम इन्स्टिट्यूट ही जगमान्य इन्स्टिट्यूट आहे आणि या जगमान्य इन्स्टिट्यूटनी याला पर्याय शोधायला यश मिळवलेलं आहे आणि त्यामुळं त्याचं समर्थन प्रधानमंत्र्यांनी सुद्धा केलं. आता या बाबतीत तज्ज्ञ जे आहेत त्या तज्ज्ञांचं म्हणणं सीरम इन्स्टिट्यूटच्या प्रॉडक्टबद्दल अनुकूल आहे हे समजल्याच्या नंतर तुम्ही मी काय त्याच्या भाष्य करणार, आपण काही तज्ज्ञ नाही आहे आणि त्यामुळे ते आहे. फक्त कालचा जो प्रकार आहे तो चिंताजनक आहे. एके ठिकाणी आग झाली, पण ती आग जी लागली प्रत्यक्ष सीरम इन्स्टिट्यूटमध्ये जिथं हे प्रोडक्शन करतात त्या जागेपासून पाच किलोमीटर लांब दुसरी फॅक्टरी, तिथे ही आग लागलेली आहे.
पवार साहेब, ज्या पद्धतीनं नेत्यांवर आरोप होतात, त्यानंतर त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, कुठेतरी काहीतरी करून महाराष्ट्रातलं सरकार पाडायचं अशा प्रकारचं षडयंत्र जे आहे ते वारंवार समोर येताना दिसतंय. आपल्याला काय वाटतंय की हे सरकार किती मजबूत आहे आणि त्याचबरोबर किती लॉंग टर्म चालेल, विरोधकांना काय सांगाल?
हे सरकार पाच वर्ष चालेल त्याच्यात काही शंका नाही. हे अखंड प्रयत्न पहिल्या दिवसापासून आहेत दिल्लीपासून आहेत, मुंबईत आहेत, पण त्याचा काही परिणाम होणार नाही.
ज्यांनी आरोप केलेले होते तेच नेते म्हणतात की आता रेणू शर्माच्या विरोधात गुन्हे दाखल करा, म्हणजे कुठेतरी दुतोंडी भूमिका दिसते.
आता असं आहे की म्हणजे ते दोन्ही बाजूनी आरोप करतात. पहिल्यांदा मुंडेंच्या विरुद्ध केले, आता ते दुसऱ्या व्यक्तीच्या बद्दल केले. मला असं वाटतं की याचं इन्व्हेस्टिगेशन पोलीस खातं करत आहे, त्यांना त्यांचं काम करून द्या. त्यांचा जो निष्कर्ष येईल त्यावेळी आपण भाष्य करू.
तर मराठा मराठा आरक्षणाचा एक गंभीर प्रश्न असताना सरकारमध्ये त्यामध्ये विसंवाद दिसत दिसताना दिसतोय. म्हणजे एम पी एस सी राज्य लोकसेवा आयोगानं परस्पर सर्वोच्च न्यायालयाचे हे प्रतिज्ञापत्र सादर केलं. हे असं धाडस कसं काय करू शकतात?
आणि असं आहे की पंचवीस पंचवीस तारखेला त्याची तारीख आहे सुप्रीम कोर्टामध्ये, आणि तारीख पंचवीस तारखेला असल्यामुळं आज आपण काहीतरी त्याच्यावर बोलू नये, कारण तो मामला कोर्टाच्या समोर आहे, न्यायप्रविष्ट आहे, म्हणून आम्ही काही त्याच्यात पडत नाही.
सरकारची भूमिका एका बाजूला.
पण देशातले उत्तमात उत्तम वकील राज्य सरकारने त्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांच्यामार्फत ही केस योग्य रीतीनं मांडून त्यांना न्याय देण्याच्या संबंधीचा प्रयत्न आहे. दक्षिणेतल्या राज्यांच्यामध्ये सात टक्क्याच्या पेक्षा सुद्धा जास्त आरक्षण दिलं असताना तिथं सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली नाही आणि इथं स्थगिती दिली, आणि म्हणून राज्य सरकार या प्रश्नाच्या संबंधी उत्तम वकिलांना घेऊन आपली केस सुप्रीम कोर्टात पंचवीस तारखेला किंवा सरकारने उद्या कोर्टाने तारीख आणखी काही बदलली तर जी काय असेल त्या तारखेला मांडणार.
अ, साहेब, या संदर्भात ज्या ज्या नेत्यांनी अ, नोकर भरतीची घोषणा केली त्या त्या नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये आंदोलन हे आरक्षणासंदर्भातलं आणखी तीव्र होतंय, तर याबद्दल तुम्ही नेत्यांना काय सांगणार आहात किंवा काय?
मी काही सांगणार नाही, कारण मला माहिती नाही. असं की नोकर भरती वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही बघत नाही.
राज्यपाल नियुक्त आमदार
आहेत काही मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, आहेत मुश्रीफ साहेब आहेत, ते काम यांचं आहे.
साहेब साहेब राज्यपाल नियुक्त आमदारांची अजून नियुक्ती रखडलेली आहे. राज्यपालांच्यावर सही केलेली नाही. मंत्रिमंडळानं प्रस्ताव पाठवून दोन तीन महिने झालेले आहेत. त्यावरती आपण काय?
असं याचा मला गेल्या पन्नास वर्षाचा अनुभव असा आहे की गेल्या पन्नास वर्षात राज्यपालांच्या संबंधी मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाची संमती घेऊन प्रस्ताव दिल्याच्या नंतर आजपर्यंत प्रस्ताव कधी नाकारला नाही, आणि त्यामुळे इथं एक काहीतरी वेगळं घडलेलं आहे. बघूया आता काय होतं ते.
साहेब, राज्य सरकारनं राज्य सरकारनं भाजपच्या काही नेत्यांची अ, सुरक्षा काढल्यानंतर त्यांना केंद्र सरकार आता राज्य अ, सुरक्षा पुरवणार आहे. कुठेतरी ईर्ष्येचं राजकारण केंद्र केंद्राकडून सुरू आहे असं वाटतं.
असं केंद्र सरकारचा अधिकार आहे, ते काही करू शकतात, पण आपल्या घटनेनं कायदा आणि सुव्यवस्था हा राज्याचा विषय आहे.
राज्य सरकार ज्या वेळेला कायदा आणि सुव्यवस्थेचा विचार करतं आणि निर्णय घेतं त्याच्यात केंद्राने हस्तक्षेप करायची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी हस्तक्षेप केलेला आहे, आमची काही त्याला तक्रार नाही. दुसरी गोष्ट अशी की यापूर्वीसुद्धा सुरक्षा जी दिली जाते त्या सुरक्षेच्या देण्याची आवश्यकता काय आहे, त्याला इंग्रजीत म्हणतात थ्रेट परसेप्शन, त्यांना संभाव्य धोका किती आहे याचा अभ्यास हा गृह खात्याचे वरिष्ठ अधिकारी बसून करतात आणि त्यानंतर ते राज्य सरकारला त्यांचा सल्ला देतात. यावेळी जो निकाल घेतला गेला या अधिकाऱ्यांनी एकंदर थ्रेट परसेप्शनचा अभ्यास करून राज्य सरकारला सुचवलं की यांची यांची कमी करा. आता ते सुचवलं, त्याच्यात मुश्रीफ साहेबांच्यावर काम करणारे मंत्री पण आहेत. मला तो तो असं काय त्याचं नाव लातूरचा,
देशमुख, आम्ही बनसोड, संजय बनसोड.
नाही नाही लातूरचा काँग्रेस एन सी पी बनसोड, आता उदाहरणार्थ संजय बनसोड हा मंत्री आहे, त्याचाही हे काढून घेतलं की आणखीन काही लोकांचं कमी केलं. त्यामुळे त्याच्यासाठी एवढं मला गंमत वाटते हे. आता मी गेले पाच वर्ष जेव्हा देवेंद्रचं सरकार होतं तेव्हा माझी काढून घेतली होती, मला काही त्याचा त्रास झाला नाही आणि आम्ही काही त्या संबंधीची म्हणजे फारशी भूमिका घेतली नाही. आमच्या काही कार्यकर्त्यांनी तक्रार केली असेल तर आम्ही कुणी त्या संबंधीची मागणी केली नाही.
नाही,
आणि आता या प्रश्नाला केंद्राने हस्तक्षेप करावं आणि राज्य सरकारचा कायदा सुव्यवस्थेच्या संबंधीच्या अधिकारात हस्तक्षेप करावा हे जरा आश्चर्यकारक आहे.
मग एकंदरीत केंद्रानं सुरक्षा देणे चुकीचं आहे. नारायण राणे, चंद्रकांतदादा पाटील यांना केंद्रानं जी सुरक्षा पुरवलेली आहे ती चुकीची आहे असं म्हणता येईल का मग?
नाही ठीक आहे. आता तर असं आहे की ज्यांना पुरवली त्यांनी मागणी केली असेल त्यांना निदान झोप तरी चांगली येईल ते आल्यामुळं, आणि त्यामुळे मी चुकीची कशी म्हणून चांगली गोष्ट आहे.
चालेल.
त्यांना काही लोकांना आनंद असतो ते सगळे बरोबर घेऊन जायला.
नाही, पण तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात, इतकी वर्ष राजकारणात आहात, असं कधी यापूर्वी सुरक्षा अशी दिली गेली होती का केंद्राकडून राज्यातल्या नेत्यांना?
आतापर्यंत केंद्राकडून कधी वेगळी दिली गेली नव्हती, पण राज्यातून कमी केली होती ही गोष्ट खरी आहे.
साहेब, सिरम सिरममध्ये घातपात झाल्याचा देखील आरोप केला जातोय, याबद्दल काही चौकशीची तुम्ही मागणी करणार का? तुम्ही पाणी
कुठं?
श्रीराम.
सिरममध्ये सिरममध्ये आग लागली की घातपाताचा शक्यता व्यक्त केली जाते.
ठीक आहे. असं आहे की आपण आज बोलणं बरोबर नाही, पण सिरम इन्स्टिट्यूट आणि तिथं काम करणारे तज्ज्ञ आहेत, शास्त्रज्ञ आहेत, त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आम्हाला यत्किंचितही शंका नाही.
साहेब,
हा ॲक्सिडेंट
जयंत पाटील साहेबांनी परवा मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती, उघडपणे व्यक्त केली होती.
काय झालं काय?
असं काय आता काय सांगेल, उद्या मलाही वाटलं तर काय करू?
काय तशी संधी आहे का?
मला मला कोणी करणार नाही म्हणून मी वाटत नाही.
पवार साहेब, केंद्रामध्ये काँग्रेसमध्ये अध्यक्षपदाच्या हालचाली सुरू आहेत, त्याच्यामध्ये सुशील कुमार यांचं नाव सुद्धा चर्चेत येते, त्याच्याबद्दल काय बोलता येईल?
आमच्या शुभेच्छा, आमचे सहकारी आहेत, महाराष्ट्रातील व्यक्ती त्या ठिकाणी येत आहे. ही जर बातमी तुम्ही दिलेली खरी असेल तर आम्हाला आनंद आहे, आमच्या शुभेच्छा.
सर, यावेळी साखरेचं उत्पादन आहे ते वाढण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे साखरेचं उत्पादन यावेळी वाढण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे काही संकट येणार आहे का, दराचं संकट येणार आहे का, किंवा नियोजन काय करायला पाहिजे?
आम्ही त्याची एक बैठक घेतली वसंतदादा इन्स्टिट्यूटमध्ये. एक गोष्ट खरी आहे की यंदा ऊसाचं उत्पादन जास्त आहे, पुढच्या वर्षीसुद्धा ऊसाची लागवड जास्त आहे आणि त्यामुळे उत्पादन वाढेल. आता दोन पर्याय आमच्याकडे आले, डायरेक्ट इथेनॉल बनवण्याच्या संबंधीचं आणि केंद्र सरकारने इथेनॉलचे भाव चांगले केलेले आहेत, त्यामुळे तो एक पर्याय आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ऊसाचा रस, रसापासून साखर, साखर केल्याच्या नंतर खाली राहील मोलॅसिस, त्यापासून इथेनॉल, मोलॅसिस प्रोसेस केल्यानंतर राहील तो प्रेसमड, त्या प्रेसमडमधून सी एन जी, हा जो आपण वर्षांचा गॅस देतो तशा प्रकारचा गॅस करणं शक्य आहे आणि ते यशस्वी झालेलं आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या बहुसंख्य कारखान्यांची एक बैठक वसंतदादा इन्स्टिट्यूटला घेतली. मी हजर होतो, बाकी सगळे प्रमुख लोक हजर होते. आणि सी एन जीसुद्धा कसं करता येईल, म्हणजे साखरही करू, इथेनॉलही करू, सी एन जी करू, या सगळ्या गोष्टी करून जे शेतकऱ्यांना किमतीच्या संबंधीचं संकट येण्याची शक्यता आहे त्यातनं मार्ग काढू, असा आम्ही आत्ता एक निष निष्कर्ष काढलेला आहे. तो बघूया.
याला जोडून एक प्रश्न आहे की मध्यंतरी साखरेचा भाव, खरेदी भाव जो आहे, केंद्र सरकार खरेदी साखर करते खरेदी, तर त्याचा तेहतीस रुपये पस्तीस करण्याची मागणी राज्य साखर संघामार्फत केली होती आणि केंद्र सरकार आता त्याबद्दल काहीच बोलायला तयार नाही. त्यामुळे आता एफ आर पी देणं शक्य होणार आहे का
असं आहे, केंद्राने ऊसाची किंमत ठरवली, आमची काय तक्रार नाही, चांगली गोष्ट आहे.
ठरवले?
परंतु साखरेच्या किमतीच्या संबंधीचा विचार त्यांनी केलेला नाही. त्यांनी इथेनॉलची किंमत वाढवली, पण साखर शेवटी साखरेला रास्त किंमत मिळाल्याशिवाय एफ आर पी देणं कुठल्याही कारखान्याला शक्य होणार नाही. ही वस्तुस्थिती आम्ही केंद्र सरकारच्या समोर मांडतो. जमलं तर पुढच्या आठवड्यातच मी स्वतः दिल्लीला जाणार आहे आणि याचे राज्याचे जे देशाचे जे प्रमुख आहेत सहकारी कारखानदारीचे, त्यांचं नाव जयप्रकाश दांडेगावकर, हे हिंगोली, हिंगोलीच ना, हिंगोलीत त्या कारखान्याचे प्रमुख आहेत. तर त्यांनी एक शिष्टमंडळ तिथे न्यायचं ठरवलं, त्याला आम्ही सगळेजण पाठिंबा द्या.
साहेब, एकीकडे कृषी
आणि हे शिष्टमंडळ फक्त महाराष्ट्रातलं किंवा राष्ट्रवादीचं असं नव्हे, गुजरात आहे, बाकीची राज्य आहेत, सगळे मिळून करतो.
आता संपूया की.
साहेब साहेब एकीकडे कृषी प्रक्रिया उद्योगाला प्रोत्साहन दिल्याचं चित्र केलं जातं आणि दुसरीकडे आपला पारंपरिक गुळ उद्योग आहे, गुऱ्हाळघरं वगैरे बंद व्हायला लागले, अगदी दुर्मिळ व्हायला लागले. या गुळा गुळासाठी काय आपण करणार आहात?
मी तर काय त्याचा अभ्यास नाही केलेला, मी काय साखरेच्या बाहेर अजून गेलो नाही.
साहेब साहेब एक प्रश्न शेवटचा आहे. सतरा जानेवारीला हुतात्मा दिन झाला, त्यावेळेला राजेंद्र पाटील यड्रावकर बेळगावला जात होते सीमा प्रश्नात अभिवादन करायला, त्यांना अडवलं. आता एक झेंड्याचा वाद आहे, एका कानडी संघटनेनं महापालिकेसमोर लाल पिवळा त्यांचा ध्वज लावलेला आहे, तिरंगा असतानाही. काल शिवसेनेनं आंदोलन केलं, आज सीमा भागातले काही नेते तुम्हाला भेटलेले आहेत, काय यावर बोला सांगाल तुम्ही?
आता हे काय आज नाही, आपण अनेक वर्ष आपण करतो. दरवेळी तिथं आंदोलन होतं. कोल्हापूरला प्रेस कॉन्फरन्स होते, कोल्हापूरचा प्रेसचा सगळा वर्ग त्या आंदोलकांच्यामध्ये सहभागी झालेल्या लोकांना सहानुभूती व्यक्त करतात, पाठिंबा देतात. हे अनेक वर्ष चाललेले आहे. पुन्हा एकदा आता चालू आहे, बघूया काय होते. चला.
आपण बघतोय की शरद पवार यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी आता भाष्य केलेलं आहे. त्यांना जयंत पाटील यांनी काल जे विधान केलं होतं त्याबद्दल देखील प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्याचबरोबर वीज बिलांच्या मुद्द्यावर मात्र त्यांनी आता उत्तर देणं टाळलेलं आहे. पण त्याचबरोबर राज्यपाल नियुक्त आमदारां म्हणजे ती जी लिस्ट पाठवण्यात आली आहे त्याच्यावर अजून काही कारवाई झाण्यात काही झालेलं नाही याबद्दल देखील त्यांना प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यांनी असं म्हटलंय की प्रस्ताव त्यांनी नाकारला, पण बघूयात पुढे काय होतं असं देखील त्यांनी म्हटलंय. ते आपल्याला माहिती आहे नारायण राणे, चंद्रकांत पाटील यासारख्या भाजप नेत्यांची सुरक्षा काढण्यात आली होती, याविषयी देखील पवारांनी भाष्य केलेलं आहे. यापूर्वी राज्यात कधीच अशा प्रकारे केंद्रानं सुरक्षा दिली नव्हती असं देखील शरद पवार या पत्रकार परिषदेत म्हणाले. पण जयंत पाटील यांनी केलेल्या विधानावर मात्र ठोस उत्तर त्यांनी दिलेलं नाही. पण त्याचबरोबर मुंडे प्रकरणात मात्र कागदपत्र पाहून निष्कर्ष काढला होता आणि चौकशी व्हावी हा निष्कर्ष योग्य असल्याचंही शरद पवार या पत्रकार परिषदेत म्हणाले.